जळगाव तालुक्यामध्ये वादळी पावसास या ठिकाणी केळीचं अतिशय नुकसान झालेलं आहे कारण ज्या गावी आम्ही आज या ठिकाणी केळीच्या बागेला या ठिकाणी व्हिजिट केली या ठिकाणी केळीचं आतून तसं तस नुकसान या ठिकाणी झालेलं आहे माझ्यासोबत या ठिकाणी आज काल कृषी सहाय्यक तलाटाने या ठिकाणी आपण आदेश के केले होते त्यांनी पंचनामे त्या ठिकाणी केलेले आहेत आणि विमा कंपनीचे लोक आज या ठिकाणी आलेत त्यांना आम्ही या ठिकाणी स्पष्ट अशा सूचना आहेत की झाडाचं झाड जरी वाकलेलं असतं त्याचं मूळ हल्लेलं असतं त्यामुळे ते झाड पूर्ण टिकणार नसतं आणि बागेमध्ये समजा पाच पंचवीस झाड जरी उभे असले तर त्याचं पिकक्या शेतकऱ्याला घेता येते त्यामुळे तो पूर्ण बाग त्या ठिकाणी काढावं लागतं त्याचं अतोना तसं सगळं नुकसान होतंय तर ते पंचनामे नीट आणि व्यवस्थित करावेत आणि त्यानंतर आम्हाला करा बऱ्याचदा शेतकऱ्यांच्या अगोदर हे लोक सह्या घेतात आणि नंतर मग ते पंचनामे त्या ठिकाणी सादर केले जातात आणि त्यामध्ये कुठेतरी मोठ्या अडचणींना शेतकऱ्याला सामोरं जावं लागतं म्हणून या ठिकाणी मी स्पष्ट सूचना केल्या की पंचनामा झाल्यानंतर आम्हाला सुद्धा दाखवण्यात यावा शेतकऱ्याला जे कॉपी देण्यात यावी आणि त्याच्यानंतरच त्या शेतकऱ्याचं जे नुकसान झाले त्याची भरपाई त्या ठिकाणी देण्यात यावी असं या ठिकाणी तर मी या ठिकाणी आदेशित केले सूचित के सूचित केलेलं आहे मला असं वाटतं शेतकरी हा चाट पाण्या जर उभा करायचा असेल तर त्याच्या ह्या नुकसानाची भरपाई त्याला या ठिकाणी मिळाली पाहिजे कारण तो कष्टानं हा भाग उभा करतो आणि ज्यावेळेला ठीक येण्याच्या अगोदर तो भाग नेसनाभूत होतो तर त्यावेळेला त्याचा खूप मोठं वर्षभर कसं काढावं हा पुढचा फार मोठा प्रश्न असतो आणि मला असं वाटतं की ह्या माध्यमातून अतोनात तसं नुकसान झालेलं आहे त्या नुकसानाची भरपाई मिळावी यासाठी मराठी शासनाच्या माध्यमातून आपण नक्कीच या ठिकाणी प्रयत्न करून शेतकऱ्याला मदत कशी देता येईल यासाठी प्रयत्न करूयात